दारू विक्रीचा मार्ग मोकळा करण्यासाठी सरकारचा आटापिटा हा सुरू आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर हायवेवरील दारू विक्रीची दुकानं आणि हॉटेल बंद झाले आहेत. मात्र त्यावरती मार्ग काढण्यासाठी सरकारनं हायवे महापालिकांकडे हस्तांतरित करण्याचा पर्याय सुद्धा सुचवला होता आणि त्यामुळेच चर्चांना ऊत सुद्धा आला होता. आधीच निघालेल्या महापालिका या हायवेच्या रस्त्यांचा देखभाल आणि दुरुस्तीचा खर्च उचलू शकत नसल्यामुळे ते शक्य नसल्याचं महापालिकांकडून सांगण्यात आलंय. असं असतानाही महसूल मंत्र्यांनी आता त्यावरती एक नामी शक्कल सुद्धा लढवली आहे. हायवेच्या रस्त्यांचं हस्तांतरण महापालिकांना करण्यासाठी महापालिकांच्या परवानगीची गरज नसल्याचं त्यांनी म्हटलंय. तर महापालिका आयुक्तांनी हायवेचं हस्तांतरित होणाऱ्या रस्त्यांच्या देखभाल दुरुस्तीच्या हमीचं पत्र दिल्यास हस्तांतरण होऊ शकेल असं सुद्धा पाटील यांनी सांगितलंय.
रस्ते हस्तांतरण संबंधात PWD department on own proactively काही करणार नाही. पण 2001लाच असा निर्णय झालेला आहे की जे स्टेट हायवे शहरातून जातात ते नॅचरली त्या शहराच्या नगरपालिका महानगरपालिकांकडे हस्तांतरित केले पाहिजे, पण कोणी ते मागितलेच नाहीत. आता समजा नवीन सुप्रीम कोर्टाच्या झालेल्या निर्णयामुळे काही जणांना असं वाटत असेल की नाही आता आम्हाला ते हवे आहेत, तर ते 2001च्याच निर्णयाने आम्हाला देणं कंपल्शनच आहे. फक्त आम्ही एवढंच म्हणतोय की आम्हाला फ्रेश लेटर लागेल की ज्या लेटरमध्ये तुम्हाला कमिटमेंट द्यावं लागेल की या रोडचं मेंटेनन्स आम्ही करणार आहोत.